हाय हाय, राम राम, नमस्कार सर्वांना. आज आहे बल्ले गर्लचा बल्ले बल्ले, happy Balle to you.
हाय.
या बल्ले गर्लचा बल्ले आहे.
Birthday girl.
असं म्हणतात का?
तसलं ना काही.
हा, बड्डे गर्ल, बड्डे गर्लचा बड्डे आहे. हा, तर हॅपी बर्थडे म्हणा.
Happy birthday.
म्हणा बी नाही ती, कस काय?
मी कसं म्हणणार? तुम्ही म्हणायचं आहे मला.
हा हा, तुम्ही म्हणा, तुम्ही म्हणा. आम्ही म्हणतो इथं, आम्ही तवर म्हणतो, तुम्ही आता परत म्हणा. हा, चला चला, कापा कापा केक, कापा केक कापा.
अगं, कशानं कापू? चाकू तर तुझ्या हातात आहे की.
आई त्याच्या मायला, धरा धरा धरा.
दे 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 दे.
हा हा हा.
Happy birthday.
ए, या की, या की, बच्चे कंपनी, या इकडून या.
Happy birthday Shobha ma'am.
Happy birthday.
Happy birthday Shobha ma'am.
या की, या.
Happy.
Thank you.
हा, मी पण येणार. धर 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 धर.
अगदी नंबर नंबर.
असू दे, असू दे.
कशाचा नंबर?
दादांना सांग की दादानी केक
माझ्याकडून पण हॅपी बर्थडे.
या, हॅपी बर्थडे.
आणला. बोल की, बोल.
तर नमस्कार मित्रांनो, आज शोभाताईंचा वाढदिवस. मी आणि दादांनी मिळून सेलिब्रेशन करण्याचं ठरवलं. जाऊन आम्ही दोघांनी बर्थडेचा केक आणला.
Birthday cake.
बर्थडेचाच केक असतो का? कशाचा तर केक असतो, पण केकच असतो.
केकचा birthday.
तर या सगळ्यांनी केक खायला, केक तर चला चला चला
बघा, हिला दम निघा नाही.
केक खायचा.
तर हे दादा भेटाय आलेत बघा, युट्यूबर दादा आपले आहेत. तर खूप दिवसाची इच्छा होती यांची भेटायची, तर आज माझ्या बर्थडे निमित्तानं ते पण आले आणि ते केक पण घेऊन आलेत.
टाळ्या.
Happy birthday to you dear Shobha ma'am.
Happy birthday to you.
Happy birthday to you.
Happy birthday to you.
Thank you बर का सर्वांचं.
Welcome welcome.
घे घे ना.
खावा की. हा.
मी कशी खायची?
अरे देवा, तू चारायचं का काय?
<laughs>
कुठे बघते?
एक तुकडा घे.
Happy birthday to you.
ओय, परत मम्मी तोंड धुवायला नाही काही.
हाय पाणी तर.
सरांना.
सरांना.
धरा धरा दादा, धरा घे.
हा, मी करतो की, मी करतो.
सुपर.
Happy birthday.
Thank you बर का दादा.
आम्हाला पण चारायचं की यांना.
नको
चारकी चारकी.
चारा की.
ये, बस बस, मला लय नको.
नाही नाही नाही, खायचं खायचं.
मी पण चालणार ह्यांना. त्यांना बारका देतो असं त्यांना.
हा, खावा.
बारका कापा तुकडा बारका.
बर्फ लागतो का?
हा, बर्फ आहे बहुतेक.
किडू ये ना समजा.
गार आहे.
साधं पाणी हो का?
पाणी.
त्यांनी कुठं पाणी आहे म्हणले?
Happy birthday to you.
तिकडच म्हटलं कुठतरी. आणि मी कॅमेरामॅन कुठे गेला?
प्यायला काय प्यायला?
मला चारू नको, मी चारते तुला.
मला नको, मी तुम्हाला सांगा थोडं माग.
नाही नाही नाही.
गार आणलंय फ्रीज मधला आहे.
अगं चांगला लय.
घे हिला, हिला घे डबलीला माझ्या.
हाय हाय, डबलीला हाय.
क्यों, हमने ये तुम्हारा मंजर मारा है क्या?
Thank you बर का सर्वांचं. त्यात जास्त दादाचा सहभाग आहे.
याद पहिला.
काय मनोगत व्यक्त करायचंय का?
मामा
बोला की दोन शब्द. ताईला भेटाय आलो.
कुठे कुठे कुठे?
आज ताईंचा बर्थडे होता, ताईंना भेटायला आलतो, ताईंना भेटून आज खूप बरं वाटले. हॅपी बर्थडे ताई.
Thank you परत एकदा. खूप भारी वाटलं बर का आज. असं म्हणजे भरून आलंय ना, काय सांगायचंय.
जरा त्यांना पुसायचं की.
चला मग करूया का bye bye?
Bye bye.
Bye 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 कर, बाय कर.
हो, तुम्ही बाय नाही तस का म्हणताय? <laughs> लगे बाय.
ही लय कॉमेडी आहे, माहित आहे ना सर्वांना. ही आगाव आहे पहिलीच, सगळ्याला माहित आहे आपल्या युट्यूबरला.
आता स्वेदाला पण दादाचं लावावी लागेल आपल्याला डबल.
चला चला, अरे या की. बरोबर. हा.
खायला बोलव.
चला मग बाय बाय सगळ्यांना.
बोलव की मम्मी.
दादांची कॉमेडी केली, सॉरी दादा, पण मस्त जोक होता, पंच होता ते म्हणून पंच मारला.
मामा, त्या अतुल भैयाला बोलव. अतुल भैयाला बोलव की केक खायला.
<laughs> हा.
चालले.